अपंग दिनानिमित्त प्रहार अपंग क्रांती संघटनेकडून खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना निमंत्रण. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांवर सकारात्मक चर्चा, खासदार म्हात्रे यांचे शंभर टक्के मदतीचे आश्वासन. मुरबाड, प्रतिनिधी भरत दळवी. तीन डिसेंबर रोजी साजरा होणाऱ्या जागतिक अपंग दिनानिमित्त मुरबाड तालुका प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना विशेष निमंत्रण देण्यात आले. यावेळी मुरबाड तालुक्यातील दिव्यांग बांधवांना भेडसावणाऱ्या समस्या, योजनांमधील अन्याय आणि सुविधा मिळवून देण्याबाबत संघटनेने खासदारांशी सविस्तर चर्चा केली. दिव्यांग बांधवांना प्रवासादरम्यान होणारी हेळसांड थांबवावी तसेच मुरबाड तालुक्यातील दिव्यांगांसाठी ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी संघटनेच्यावतीने करण्यात आली. ठाणे जिल्हा अध्यक्ष किसन भंडारी बाबा यांच्या माध्यमातून ही मागणी खासदार म्हात्रे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी यावेळी सांगितले की, दिव्यांग बांधवांच्या सर्व मागण्या मी शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
व्हॉट्सअपवर दिलं ना, मी तिकडनं प्रोसिजर चालू करतो. बरोबर. यांची जो सायकलचा विषय आहे ना, व्हॉट्सअपवरच घे आणि प्रोसिजर चालू कर.
ॲम्ब्युलन्स सेवेसाठी वाहन, ड्रायव्हर आणि देखभालीसाठी आपण तयारीत राहा, उर्वरित मदत माझ्याकडून केली जाईल, असे त्यांनी आश्वासन दिले.
मेन ॲप्लिकेशन आपण पुढच्या मंगळवारी.
तसेच दिव्यांगांसाठी असलेल्या स्कूटी योजनेबाबत अनेक वेळा फॉर्म भरूनही कोणतीही कार्यवाही होत नसल्याची तक्रार संघटनेने मांडली. या संदर्भात खासदार म्हात्रे म्हणाले, मुरबाड तालुक्यातील सर्व फॉर्मची प्रत मला द्या. शासनाच्या कोट्यात बसणाऱ्यांना स्कूटी योजना लागू करेन आणि जे त्यात बसणार नाहीत त्यांना माझ्या स्वतःच्या प्रयत्नातून स्कूटी देण्याचा प्रयत्न करेन, असे त्यांनी सांगितले. यावेळी दिव्यांगांसाठी घरकुल योजना आणि रोजगारासाठी स्टॉल योजना याबाबतही चर्चा झाली. दिव्यांग बांधवांना अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांची पूर्तता व्हावी यासाठी खासदारांनी विशेष प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. मी फक्त आश्वासन देत नाही, तर लवकरच प्रत्यक्ष उपाययोजना करून दिव्यांग बांधवांना योजनांचा लाभ मिळवून देईन, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या बैठकीला मुरबाड तालुका प्रहार अपंग क्रांती संघटनेचे सचिव जगताप ताई, तालुका अध्यक्ष वैभव कापडी, सचिव मिलिंद जगताप, शहराध्यक्ष पंढरीनाथ तेलवणे, खजिनदार अरुण वाघेरे, गुरुनाथ गोल्हे, रवी भोईर, संतोष कापडी, रवी राणे, दीपक शेळके, हनुमंत पवार, अरुणा धुमाळ, उमा सासे, राम कापडी, नितीन शिंदे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते.
संपादक, क्रांती सूर्य न्यूज, सातारा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.